सम्यक न्यूज लाईव्ह हे न्यूज चॅनल सुरू होत आहे, ही अत्यंत स्वागतार्ह अशा स्वरूपाची गोष्ट आहे. आजच्या काळामध्ये अनेक प्रकारच्या अशा घटना घडामोडी घडत असतात की ज्यांच्याकडं मीडियानं लक्ष वेधणं फार गरजेचं असतं, परंतु त्याकडे लक्ष वेधलं जात नाही आणि प्रस्थापित मीडिया संपूर्णपणानं सम्यक आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून आज देखील सम्यक पद्धतीनं देशामधील समग्र घटना घडामोडी यांचं आकलन करणाऱ्या आणि लोकांच्या समोर मांडणाऱ्या मीडियाची गरज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तटस्थ आणि प्रामुख्यानं लोकशाहीमध्ये ज्यांची उपेक्षा होते आहे आणि ज्यांच्याकडे दुर्लक्ष होतं आहे अशा प्रकारच्या घटकांच्याकडं आज देखील प्रस्थापितांचंच मीडियावर प्रभुत्व असल्यामुळे दुर्लक्ष होतं आहे आणि त्या घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणखी मोठ्या प्रमाणामध्ये मीडिया तटस्थपणानं आणि विशेषतः तळस्तर केंद्रीय पद्धतीनं काम करणारा निर्माण होणं गरजेचं आहे. सम्यक न्यूज चॅनलच्या माध्यमातून अशा स्वरूपाचं काम नक्कीच होईल अशा प्रकारची मला अपेक्षा वाटते, कारण भूमिकाच ही घेतलेली आहे की ज्यांच्यावरती अन्याय होतो आहे त्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि इथले जे उपेक्षित समाज स्तर आहेत ज्यांना सत्ता संपत्तीपासून इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं जाणीवपूर्वक हजारो वर्षे दूर ठेवलेलं आहे, अशा प्रकारच्या घटकांना केंद्रस्थानी ठेवून काम करण्याची भूमिका सम्यक न्यूज चॅनलनं घेतलेली आहे आणि ही भूमिका या लोकशाहीमध्ये अत्यंत स्वागतार्ह स्वरूपाची आहे. सम्यक न्यूज चॅनल इथून पुढच्या कालखंडामध्ये आपली भूमिका लोकशाही प्रगल्भ करण्याची आणि लोकशाहीची संविधानाची फळं सामान्यातिसामान्य माणसांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीची भूमिका अत्यंत चोखपणानं वठवेल अशा प्रकारची अपेक्षा मला आहे. सम्यक न्यूज चॅनलच्या वाटचालीला मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो.
शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी 14 एप्रिल रोजी सम्यक न्यूज लाईव्ह हे चॅनल सुरू होत आहे. आंबेडकरी चळवळीच्या दृष्टीने देशातील तमाम बहुजन आंबेडकरवादी जनतेला या लाईव्हचा फायदा घेता येईल आणि सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक चळवळ चालवण्यासाठी म्हणून सम्यक न्यूज चॅनल हे निश्चितपणे यशस्वी होईल अशी मला अपेक्षा वाटते. मी या न्यूज चॅनलला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
या स्पर्धेच्या युगामध्ये महाराष्ट्रामध्ये सम्यक न्यूज चॅनल जे चालू झालं या न्यूजच्या माध्यमातून, या न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण समाजाला न्याय देतील अशी अपेक्षा करतो. या न्यूज चॅनलला, सर्व टीमला मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करण्यासाठी माध्यमामध्ये अनेक याच्यापूर्वी माध्यमं निघाले आहेत आणि आता नव्यानं माननीय विजय निलंगेकर साहेबांनी आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व माध्यमाच्या माध्यमातून करण्यासाठी आता नव्यानं सम्यक न्यूज या लाईव्ह चॅनलचा आपण नवीन स्थापना केलेली आहे, निर्मिती केलेली आहे. या चॅनलचं लोकार्पण सोहळा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक अशा 126व्या जयंतीदिनी आपण करणार आहोत. तर या बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिनी होत असलेल्या सम्यक लाईव्ह या माध्यमाच्या शुभारंभासाठी आणि आपल्या भावी कार्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं मी आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मला तर एवढा अतिशय आनंद होत आहे की विजय भाऊ निलंगेकर यांनी अतिक परिश्रमातून हा चॅनल पूर्ण भारतभर चालवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही त्यांच्या सर्व कार्याला, त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि हा चॅनल पूर्ण भारतभर प्रसिद्ध व्हावा या त्यांच्या कार्यास आम्ही पूर्णपणे सहकार्य करू.
आंबेडकरी चळवळीशी निगडीत असलेल्या व आंबेडकरी चळवळीला प्रेरणा देण्यासाठी सुरू झालेल्या सम्यक न्यूज लाईव्ह या आंबेडकरी विचार हा सर्वसामान्यामध्ये रुजलेला आहेच. आंबेडकरी जयंतीला व अन्य कार्यक्रमांच्या वेळी देखील या विचारांचा प्रचार प्रसार होत असतानाच या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून हा विचार अधिक प्रगल्भ व्हावा यासाठी मी या न्यूज पोर्टलच्या भावी कार्यास शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील कार्याला जी जी काही मदत पत्रकार संघ, विभागीय सचिव आणि सामनाच्या वतीने लागेल त्याला पूर्ण मी सहकार्य करण्याची हमी देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सम्यक न्यूज लाईव्हसाठी हार्दिक हार्दिक.